पुढच्याच आठवड्यात Amit Shah विदर्भ आणि मराठवाड्याच्या दौऱ्यावरती येत आहेत आणि अमित शहांच्या याच दौऱ्यात महायुतीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अमित शहांचा हा दौरा होणार आहे. तेवीस आणि चोवीस सप्टेंबर रोजी संभाजीनगरमध्ये Amit Shah मतदारसंघनिहाय बैठकाही घेणार आहेत. यावेळेला देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे, भूपेंद्र यादव यांच्यासह मराठवाड्यातील प्रमुख नेते उपस्थित राहणार आहेत. शहांच्या उपस्थितीत महायुतीचा फॉर्म्युला देखील ठरणार असं कळतंय. त्यामुळे एकीकडे पंतप्रधानांचा दौरा आजचा आटोपल्यानंतर आता चोवीस आणि पंचवीस सप्टेंबरला अमित शहा मराठवाड्यात येतील आणि याच दौऱ्याच्या माध्यमातून जागा वाटपाचा फॉर्म्युला सुद्धा ठरणार असं कळतंय. कारण पुढच्याच आठवड्यात Amit Shah देखील विदर्भ आणि मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहेत. अमित शहांच्या या दौऱ्यामध्ये जागा वाटपाच्या फॉर्म्युल्यावरती एक शिक्कामोर्तब होईल अशी शक्यता वर्तवली जाते. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अमित शहांचा हा दौरा आहे. तर या दौऱ्यादरम्यान गेल्या लोकसभेला ज्या चुका झाल्या, जागा वाटपासंदर्भात झालेल्या चुका, कारण त्यासाठी भरपूर वेळ घालवण्यात आला होता आणि त्याचा फटका हा महायुतीला बसला सुद्धा. ती चूक न करण्याचं यावेळेला महायुतीने ठरवलंय आणि त्यासाठी स्वतः Amit Shah हे मराठवाडा दौऱ्यावरती ज्यावेळेला येतील तेव्हा जो फॉर्म्युला आहे तो निश्चित ठरेल महायुतीचा आणि त्यावरती अंतिम शिक्कामोर्तबही होईल असं कळतंय. चोवीस आणि पंचवीस रोजीचा असा हा दौरा असेल. अधिक माहिती घेऊयात, मोहसिन शेख आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. मोहसिन, महत्त्वाचा अतिशय दौरा आहे, नेमक्या कोणत्या तारखा आहेत दौऱ्याच्या आणि त्याचबरोबरीनं फॉर्म्युला संदर्भात काय अधिक अपडेट?
हा दौरा अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण विधानसभा निवडणुका तोंडावर आहे, त्यापूर्वी Amit Shah संभाजीनगरचा दौरा करणार आहे. चोवीस तारखेला ते संभाजीनगरमध्ये असतील. यावेळी भाजपची महत्त्वाची बैठक बोलवण्यात आलेली आहे. या बैठकीत देवेंद्र फडणवीस असतील, बावनकुळे असतील आणि मराठवाड्यातील बहुतेक महत्त्वाचे नेते आणि भाजपचे महत्त्वाचे राज्यातील नेते असणार आहेत. या बैठकीनंतर मात्र जागा वाटपाबाबत देखील चर्चा होण्याची माहिती जी आहे तर सूत्रांकडून मिळते. आपण जर बघितलं तर दोन दिवसांपूर्वीच शिंदे गटाचे प्रवक्ते संजय शिरसाट यांनी असं सांगितलं होतं की आठ दिवसात आमच्या जागा वाट पहिल्या जागा वाटप प्राथमिक यादी जी आहे ती जाहीर केली जाणार आहे, कारण अनेक अशा जागा आहेत ज्या ठिकाणी आमचा कोणताही वाद नाहीये आणि अशा जागा आम्ही तात्काळ जे आहे तर आठ दिवसात जाहीर करू, कारण की लोकसभा निवडणुकीत उमेदवारी जाहीर करायला उशीर झाला होता आणि त्याचा परिणाम प्रचारावर पाहायला मिळाला. त्यामुळे यावेळी असं काही घडू नये, त्यामुळे आठ दिवसात यादी जाहीर करू असं शिरसाट म्हणाले त्यांनी. आता त्यानंतर Amit Shah यांचा चोवीस तारखेला दौरा होतोय. या दौऱ्यात भाजपची महत्वाच्या अनेक गोष्टी आहेत त्यावर चर्चा होईल आणि त्यानंतर महायुतीच्या फॉर्म्युल्यावर देखील चर्चा होण्याची शक्यता आहे. आता या फॉर्म्युल्याच्या चर्चेत कोणकोणते नेते उपस्थित राहणार आणि ही चर्चा भाजपच्या बैठकीनंतर होणार का हे सगळं पाहणं महत्वाचं असणार. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी मोहसिन.